या समयाला माजी आमदार दादाभाऊ कळमकर साहेब यांचं आगमन होत आहे मैदानाला.
15 सेकंद
दादाभाऊ कळमकर साहेब, मी विनंती करतो आपण पुढे यावं. हलगीवाले उठा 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 उठा.
खेळा खेळा काय
सौरभ मराठे, कुमार देशमाने.
सौरभ मराठे हात वरती कर, कुमार देशमाने हात वरती कर. स्पर्धेत चमकणारे पैलवान दोन्ही आज निंबळकच्या मैदानात आमने सामने आलेले. दादाभाऊ कळमकर साहेबांचं आगमन झालेला.
माझे आमदार.
माजी आमदार त्यांचं हे मैदान, ही कमिटी हार्दिक स्वागत करते.
पेटा घ्या, पेटा घ्या.
चला आवरून घ्या पटपट, कुस्त्या भरपूर बाकी आहेत आणखी.
सौरभ मराठे सलग 3 वर्ष झालं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत त्याच्या वजनी गटात प्रतिनिधित्व करतो या नगर जिल्ह्याचं. सलग 3 वर्ष झालं.
वस्ताद सोमनाथराव.
सोमनाथ राऊत असाच याच कौतुक केलं पाहिजे. कुस्ती करा पैलवान, तुम्ही गतिमान कुस्ती करा. वेळ झालेला आहे, कुस्ती करा. लुकांडाव केला होता सौरभना, हात चालताय दोघांचे. वा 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 वा, शाबास, हो शाबास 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 शाबास. छडी टांगवण्याचा प्रयत्न. वा वा वा, टाळ्या करा, टाळ्यांनी सगळ्यांनी. काय कुस्ती झाला, जबरदस्त कुस्ती आणि जबरदस्त आखाडा, निंबळकचा आखाडा. आखाडा चांगलाच गरजलेला. पंचई तसेच आहेत तोला मोलाचे. अनिल त्या गुंजा त्या पाठीमागची कुस्ती लावायची काय? पलीकडे पलीकडे सर ना, थोडा थोडा पलीकडे सर.
सचिन साठे, साठे.
अनिल तात्या मागं सरल्या तुझ्या अंगावर आहे.
ए तू याला 500 किती दिले ना मग त्याला दोन आहे ना.
तो नाही, तो नाही, तो नाही, तो अपंग होता, तो नाही.
चला फक्त 2 मिनिटं बरं का, कुस्त्या भरपूर बाकी आहेत आणखी.
कुस्ती करा पैलवान, खूप चांगले पैलवान तुम्ही, दोघांचं नाव फार मोठं. या गावचा पैलवान आखाड्यावरती आलेला आकाश. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा, हिंद केसरी कुस्ती स्पर्धा स्पर्धेत पराक्रम करणारा आकाश आखाड्यात आलेला.
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
जोडीदार आला काकाचा
पुढे जाऊ.
आलेला. कपडे काढा आकाश, चला जोडीदार कपडे काढा, आता तयार व्हा. हप्ते भरण्याचा प्रयत्न आणि हो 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 हो,
चला चला, मध्ये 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 चला.
काय कुस्ती चालू आहे, काय तब्येती दोघांच्या, आखीव रेखीव तब्येतीचे दोन पैलवान, कामाचं तेवढंच अंगात आहे दोघांच्या. आणि
या बाजूला घ्या, चांगले चांगले pehalwan.
हा चालताय परत छडी टांग लावण्याचा प्रयत्न.
चला, झाले झाले, चला चला चला.
सौरभ मराठे.
सोमनाथराव जोसाचा पट्टा सौरभ मराठे विजयी झालेला आहे.
चला चला.
प्रेक्षणीय कुस्ती करू.
याला 4000 द्या, त्याला 1000 द्या.